राम राम मंडळी. तर देखा, आज सहज वावरकडे येऊन तुम्ही चक्कर माराले. असं पण आपण वावरमा राहतस फार्म हाऊसवर, पण संध्याकाळी जाई, संध्याकाळी 5 वाजता म्हटलं चला आता आपण थोडं चक्कर मारू. तर मी सहज उनथू इकडे. तर ऊन तर मला इकडे जामकडे म्हणे एकदम अचानक लक्ष गे, कारण ह्या जामले अजून काही जाम लागेल नव्हता आणि तर पहिल्याच वर्ष त्याला त्या कसं मस्त फुल लागणं बघा. तर खूप आनंद झाला आम्हाला. आणि त्याला त्या कसं बारीक बारीक सुद्धा जाम लागेल होता ते मस्त. तर पहिलंच वर्ष यायला ते मस्त जाम लागाना ते सुरुवात झाली आपली. तर आज भरपूर आनंद झाला मला. कसं आपला घरना जर जाम राहिला ना, खावायला एकदम भारी लागस आणि बांधवरला जाम म्हणजे एकदम गोड लागस तो. आणि आपण जर विकत आणा तर आपलं काही मन भरत नाही. घरना कसं राहत जाम, आपण कितल्या बी तोड्याने खातात तर असं ना, असं म्हणजे मन भरीत असं आपलं. तर मला भलता आनंद झाला आज. तर आज व्हिडिओ तुम्हाला कसं वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. राम राम.